पुण्यातील सदाशिव पेठेतील हिरव्या रंगाच्या भिंतीची सध्या मोठी चर्चा आहे. या भिंतीचा रंग बदलला आणि आणखी एका वादाला तोंड फुटलं. भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी हिरवा रंग बदलून त्याला भगवा रंग दिल्याचं समोर आलंय. मेधा कुलकर्णी यांनी स्वतः ट्विट करत याचे फोटो सुद्धा शेअर केलेत आणि तेव्हा हा सगळा प्रकार समोर आला. नेमका हा प्रकार काय, या भिंतीमागे काय दडलंय हेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात aakar D G nine. पुण्यात सदाशिव पेठेतील ज्ञानप्रबोधिनी शाळेच्या शेजारील गल्लीत हा सगळा प्रकार घडलाय. इथल्या एका भिंतीला हिरवा रंग देऊन तिथे हार, फुलं, अगरबत्ती लावून पूजा करण्यात आल्याची माहिती आणि व्हिडिओ देखील सोशल मीडियावर फिरत होते. याबाबत कळताच भाजप खासदार मेधा कुलकर्णींनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्वतः हिरवा रंग दिलेल्या भिंतीवर भगवा रंग दिला आणि तिथे गणपतीचा फोटो ठेवला. मेधा कुलकर्णींनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलं. pune शहरातच नाही तर महाराष्ट्रासह इतर अनेक ठिकाणी हे प्रकार सध्या वाढलेत. आधी छोटेखानी स्वरूप असलेली ही स्थळं अचानक नंतर काबीज केली जातात. त्यामुळे आपण सतर्क राहूया. माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपल्या आजूबाजूला काय घडतंय याकडे एक सजग हिंदू म्हणून आपण लक्ष देऊया आणि कृती करूया, असंही मेधा कुलकर्णींनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. आम्ही भगवे पांघरलेले आहोत, आम्ही श्रीराम पुजारी आहोत, असंही त्या म्हणाल्यात. आवश्यकता लागल्यास आम्हाला नक्की सांगा, माझा दूरध्वनी क्रमांक इथे देतीये, अशी पोस्ट त्यांनी केली आहे. दरम्यान मेधा कुलकर्णींच्या या ऍक्शनवर नितेश राणेंनी आनंदाची रिॲक्शन दिली आहे. या प्रकाराला हिरवं आक्रमण असं म्हणत राणेंनी मेधा कुलकर्णींचं अभिनंदन केलंय. nitesh rane नेमकं काय म्हणाले तेही पाहूया.
मेधाताईंचं मी अभिनंदन करतो, कारण हिंदू म्हणून त्यांनी अतिशय चांगली आणि योग्य भूमिका घेतली. अशाच पद्धतीने हे जे काही हिरवं आक्रमण आहे, ही जे काही हिरवी मस्ती किंवा हिरवे काही साप जे वळवळतात सगळीकडे आणि वातावरण खराब करायला जे प्रयत्न करतात, त्याला तिकडल्या तिकडे ठेचण्याचं काम हिंदू समाज म्हणून आपण केलं पाहिजे. आणि म्हणून जिथे जिथे अशा पद्धतीचे हिरवे साप वळवळतील त्यांना ठेचण्याचा कार्यक्रम आम्ही करण्यात आलेलो आहे आणि पुढेही करणार.
आता दुसरीकडे सुषमाताई अंधारेंनी या सर्व प्रकारानंतर मेधा कुलकर्णींना चांगलंच धारेवर धरलं. मेधाताईंच्या या ऍक्शनला अंधारेताईंनी थेट बालिशपणा म्हटलंय. हेच करायचं असेल तर साध्वी होऊन धर्मप्रचार प्रसाराच्या कार्यात योगदान द्या. खरं म्हणजे आता त्यांच्या या विधानावर हसावं की रडावं हेच कळत नाहीये. आणि या ताई स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवतात. बरं, एवढ्यावरच त्या थांबल्या नाही, तर त्यापुढे असंही म्हटलंय की मेधाताई हा बालिशपणा थांबवायला हवा.
खासदारांनी देशाचे प्रश्न मांडायला हवेत अशी प्रतिक्रिया सुषमाताईंनी दिली आहे. त्या नेमकं काय म्हणाल्या आहेत पाहूया.
लोकप्रतिनिधींनी लोकांचे प्रश्न मांडायचे असतात. खासदारांनी राज्याच्या, देशाच्या बेटरमेंटसाठी काही महत्त्वाचे धोरणात्मक आणि दूरदृष्टी ठेवून काही विकासाचे आराखडे आखावे आणि त्यावर त्यांनी अंमलबजावणीचं काम करावं ही साधारण अपेक्षा असते. खासदार मेधा कुलकर्णी यांनी सदाशिव पेठेतला कुठला तरी हिरव्या रंगाचा कोपरा त्याला भगवा रंग देत त्याचा एक अत्यंत बालिश वाटणारं असा फोटो काढून ट्विट केला आहे. मेधाताई, धार्मिक क्षेत्रात कुणी काम करावं किंवा न करावं यावर काही बंधन असायचं.
आता सुषमाताईंनी जी काही प्रतिक्रिया दिली आहे किंवा त्या ज्या काही बरळल्या आहेत त्याच्यानंतर ना त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. अहो सुषमाताई, लँड जिहाद हा मुद्दा तुम्हाला माहितीच नाहीये का? अनेक गड किल्ले याच्यावर सुद्धा लँड जिहादच्या माध्यमातून आक्रमण होत आहेत, पण याकडे तुम्ही सोयीस्कररित्या कानाडोळा करता. लँड जिहाद रोखणं ही पण सरकारचीच जबाबदारी आहे. यामुळे मेधाताईंनी केलेली कृती ही बालिशपणा नाहीये, तर दिलेलं रोखठोक असं उत्तर आहे. सुषमाताईंना अजून एक प्रश्न आहे, म्हणजे खासदार आमदार यांनी हा प्रश्न बघायचा नाही तर मग कोणी बघायचा? तुम्ही आणि तुमचे नेते सत्तेत असताना हातावर हात ठेवून नुसतं बघत होतात, तसं बघत राहायचं का? तुम्ही सत्तेत असताना शिवरायांच्या गड किल्ल्यांवर ही आक्रमणं होत होती तेव्हा तुम्ही काहीच भूमिका घेतली नाही. तुम्ही विचार बासनात गुंडाळून ठेवले, पण समोरची व्यक्ती योग्य पाऊल उचलतीये, कृती करतीये तर त्याला तुम्ही बालिशपणा म्हणता? अहो, यावर तुमची कीव करावीशी वाटते. खरं म्हणजे यात नवल वाटण्यासारखं काहीच नाहीये, कारण सुषमाताई कायमच हिंदू विरोधी भूमिका घेतात. पण इथे अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, म्हणजे सुषमाताईंनी ही प्रतिक्रिया दिली तेव्हा त्या बसल्यात त्याच्या मागे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे आणि त्या ज्या खुर्चीवर बसल्यात तिथे भगवं रेशमी कापड आहे. आता नुसता बाळासाहेबांचा फोटो लावून तुम्ही हिंदुत्ववादी आहात असं सिद्ध होत नाही. आज बाळासाहेब ठाकरे असते तर मेधाताईंच्या या कृतीचा त्यांना अभिमानच वाटला असता. भगवा ज्याच्या दारात, हिंदुत्व त्याच्या घरात असं धर्मवीर आनंद दिघे म्हणायचे. या घटनेत तुम्ही विरोधी पक्ष आहात हे विसरून असा विचार न करता जर मेधाताईंना पाठिंबा दिला असता, त्यांच्या कृतीचं जरा कौतुक केलं असतं तर तुमच्याबद्दल सुद्धा आदर वाढला असता. खरं म्हणजे मुळात इथे कुठल्याही धर्माला विरोध करणं हा मुद्दाच नाहीये, पण उद्या उठून कोणीही सार्वजनिक ठिकाणी भिंतीला हिरवा रंग दिला, तिथे चादर चढवली आणि ही जागा आमची आहे असं म्हटलं तर ते चालणार नाही. याला जशास तसं उत्तर देणं हे गरजेचंच आहे. अनेकदा आपल्या आजूबाजूला सुद्धा असे प्रकार घडतात, तेव्हा वेळीच सावध व्हा आणि असं घडत असेल तर ते समोर आणा किंवा लोकप्रतिनिधींना सांगा.
सूर्यासारखा तळपता आपला भगवा रंग आध्यात्मिक ऊर्जा, पराक्रमी परंपरा, विजय याचं प्रतीक आहे आणि त्याचा प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटलाच पाहिजे. अगदी सुषमाताई तुम्हाला सुद्धा. तुर्तास मी इथेच थांबते, पण एकूणच या प्रकाराविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.